प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा महाअभियान PM कुसुमची राज्यात अंमलबजावणी करण्यात येते. त्या योजनेअंतर्गत सर्वसाधारण शेतकरी लाभार्थी हिस्सा 10%, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती शेतकरी लाभार्थी हिस्सा 5% असून यामध्ये कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही, असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेमध्ये याबाबतच्या प्रश्नाला उत्तरात स्पष्ट केले. सदस्य राम शिंदे यांनी याबाबतचा प्रश्न उपस्थित केला होता. या अनुषंगाने झालेल्या चर्चेत सदस्य सतेज पाटील यांनी सहभाग घेतला होता. या योजनेअंतर्गत केंद्र शासना यांच्याकडे निर्धारित केलेल्या सौर पंपाची किंमत, आधारभूत किंमत व किंवा ई-निविदा प्रक्रियाद्वारे क्षमतानिहाय दर व पुरवठादारांची नावे नोंदणीकृत करून राज्यांना कळविते. या दरामध्ये 2019-20, 22-23, 23-25साठी निविदा प्रक्रियाद्वारे प्राप्त झालेल्या सौर कृषी पंपाचे क्षमतानिहाय दरात वाढ झाल्याचे दिसून आलेले आहे. त्यामुळे त्या प्रमाणात शेतकऱ्याच्या हिश्श्यात वाढ झालेली आहे. या योजनेत सौर कृषी पंपाच्या किमतीच्या 30% रक्कम केंद्र शासन, तर 30% रक्कम राज्य शासन आणि राहिलेल्या शेतकरी 40% रक्कम लाभार्थी द्यायची राहते. राज्य शासनाने शेतकऱ्याच्या हिताचा विचार करून सर्वसाधारण शेतकरी हिस्साचा 10% तर अनुसूचित जाती जमाती शेतकरी लाभार्थी हिस्सा 5% आणि 60% व 65% रक्कम राज्य शासन अतिरिक्त वीज कराद्वारे भरावी, असा निर्णय घेऊन राज्यातील कृषी पंप वीज जोडणी सौर ऊर्जेद्वारे विद्युतीकरण करण्याचे अभियान सुरू करण्यात आले. पॉली क्रिस्टलाईन पॅनलचा वापर केला होता. आता मोनो क्रिस्टाईल पॅनल पंप येत आहे. या पंपाच्या गुणवत्तेत वाढ झाली आहे. त्यामुळे या अनुषंगाने किमती वाढल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये सांगितले. अशा प्रकारे खोटा मेसेज कुणीही करत असेल तर त्याच्या कारवाई होणार आहे. वाढलेल्या किमती या सरकारच भरेल आणि जे हिस्सा आहे पूर्वीप्रमाणे तो हिस्सा शेतकऱ्यांना द्यावाच लागेल.